एक, दोन, तीन. बापा, हे कोणता खेळ खेळा लागली हो तू? एक, दोन, तीन उड्या मारायला लागली. मोडशील ना पाय, पल्ली गिल्ली तर पाय घसरून. काय गेला लागली आगावची. हो, मी काय मॅड नाही पाय घसरून पडाले, बरोबर उड्या मारायला लागली म्हणलं मी. हो ना तर. हो, काम तर काहीच करत नाही व. नुसती बस खेळत राहते दिवसभर. निकाल बाहेर माझ्या अंगावर, सारे येले माहीत वाले आहे. एवढी मोठी घोडी झाली पण काहीच आधार नाही म्हणते आला. अशी कोणती बहीण असते का? मी नाही पाहिली बा. नुसत्या माया जीव घेत राहते. ए ताई, मी काय म्हणलं का तुला कामं करत म्हणून? तुला शो काय कामं करायचा? मी म्हणतो का तुला कधीतरी काम कर म्हणून? मला खेळा वाटते मी खेळतो, तुला खेळा वाटत नाही तू खेळत नाही. हो, एवढे कामं तोंडावर पडून असल्यावर कोणाला खेळा वाटणार आहे? तुला काही चिंता नाही ना, तू खेळत बसत मग. आई आपली वावरात जाते रोज कामानं, जरासा हातभार लावू लागायचा काहीच नाही, नुसती खेळत राहते. नुसती मोठ्या बहिणीचा जीव घेतो तू. मग मोठी बहीण झाली काय साठी तू? मग मोठी बहीण असतेच काम करासाठी. एवढा हिरस नको करू बाई मायाला तू ताई. मी करत नाही काम, मला आधीच करा वाटत नाही, मला कटाळा येते काम करायचा. मी खेळतो बा, मला खेळू दे मुकाट्यानं. हो, नुसतं रोज रोज खेळणं येते तुले बस, दुसरं येतेच काय तुले? जराशी झाडझूड नाही करत का, भांडे नाही घासू लागत, काहीच नाही करू लागत ना तू? तू आहे ना कराले, मग मी काय करू लागणार आहो? हो, मी आहे तर काय मग माझ्यात जीव घेता का? कमाल आहे बा तू आली, जराशी करू लागत जरा गुड्डे, काहीच काम नाही करत ना तू. मला काम करायचं कटा येते, मी काही काम करत नाही, खेळू दे बरं मला. जरा रोजचाच तमाशा आहे गड्या तुला ताई, रोजच माझ्याला दिमाग खराब करतो तू. तुला माहित आहे ना मला काम करायचं कटा येते, मग कायले रोज रोज माझ्या मागं लागतं, कायले मला दिमाग खराब करतं? जा ना, तुला करायची असेल काम तू कर, नसेल करायची तर नको करू. रोज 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 एकाच गोष्टीवर नंदा लावत राहते कधी पण कधी पण. हो, मी मॅड आहो ना नंदा लावाले रोज रोज त्या मागं, मॅड आहे ना मी. मला दुसरे कोणते काम धंदेच नाही नंदा लावण्याशिवाय. झाला आता सुरू त्या रोजचाच तमाशा आहे. मी लय पिसावून गेली बाई तुया बाई. काय ताई तू पण जरासं खेळू देत नाही, एवढा हिरस नाही करा पण लहान बहिणीचा. तू निरा हिरस करतो बाई बाई कधी पण कधी पण. अव गुड्डे, मी काय तुझ्या हिरस करत आहो का? पुढे चालून तुला काम आले पाहिजे ना, काहीच करत नाही तू. आतापासून शिकली तर तुला आधार जाईन पुढं. आणि नेहमी नेहमी मीच नाही राहणार होतो यासोबत, मी नसल्यावर मग काय करशील? उपाशी राहून मरशील का मग? मग तर घरचे कामं करावंच लागेल ना तुले. मी जर गेली कुठं बाहेर गावी गेली, कुठं गावी गेली आणि आई वावरात गेली तर मग घरी तुलेच बनवावं लागेल ना स्वयंपाक गिंपाक, घरचे भांडे गिंडे, झाडू गिंडू तुलेच करावं लागणार आहे ना. मग कोण करणार आहे? गावातले लोक येणार आहे का करायले?
ताईचं ताई मी पाहत बसीन हा, ताईचं मी पाहत बसीन, तुला त्याची चिंता करायची गरज नाही। उपाशी राहील नाही तर करता नाही आले तर। पण तू मला आता खेळू दे बरं बाई मुकाट्यानं, तू काय माझा दिमाग खराब करू नको। नुसता दिवस खराब करतो तू मला, नुसती माया मागे राहते तू लागून, हे करत नाही ते करत नाही, नुसता दिमाग खराब करते। तुला दिमाग आहे का कुठे? खरंच सांग, तुला दिमाग आहे का? नाही, फक्त तुला दिला देवानं दिमाग, आम्ही बस दिमाग आम्हाला दिमागात दिला नाही ना, त्याच पैसे दिमाग आहे फक्त। बोलायला लावते ताई पाहिले ताई। नुसतं लहान बहिणीचा हिरस करणं होते तुझ्याकडून, दुसरं काय करणं होते तुझ्याकडून? असं का मी हिरस करायला लागली का तुला? किती आगाऊ बोलतो पण कुठे, खरंच ना तू लय आगाऊ बोलायला लागली तू. हा तुला चांगल्यासाठी सांगा लागलं मी, जरा हातभार लावायचा, घरी इतके कामं करायचे, काहीच करू नाही लागत म्हणून सांगा लागली मी तुले। दोन गोष्टी सांगल्या तर तू मलाच उलटून बोलायला लागली, अजून हिरस करता म्हणा लागली। हो करतात मग तुम्ही हिरस, म्हणून तर रोज रोज मला म्हणतं हे करत नाही ते करत नाही, नुसतं खेळत राहते। मला खेळा वाटते मी खेळतो, मला नाही करा वाटत नाही काम फाम। जाऊ दे बाई, ते मागं काही लागायला पुरत नाही। चालली मी आता, किती कामं पडून आहे माझ्या मागं, झाडझूड करावं लागते, घराची झाडझूड नाही केली, धुणं धुवा लागते, भांडे धुवा लागते, अजून स्वयंपाक आहे माझ्याच मागं आहे। तू बस खेळत बस, तू तू घे जीव मोठ्या बहिणीचा, घे तू जीवच घे मोठ्या बहिणीचा। आणि ते कपडे असेल तर आणून टाक धुवाले, काही कपडे धुणं होत नाही, काहीच होत नाही। घे मोठ्या जीवनीचा जीव हाय तोपर्यंत घे जीव मायाला, मी गेल्यावर मग नको, मग करत बस जा, मग घेतो स्वतःच तोले। हो जाय, लय जास्त बोलतो बाई तू ताई कधी पण, जाय मला खेळू दे बरं, ते मग काही खराब नको करू आता मला। हो ना तर खेळ बाई तू, मी चालली पाणी भराले, पाणी आणतो, धुणं धुवासाठी पाणी नाही आहे, तू बस खेळत। काय बाई कशी बहीण भेटली मला, जरासा आदर देत नाही ना, नुसता मायात जीव घेते। जाऊ दे बाई, काय म्हणावं आता तिले, चालली मी पाणी आणतो भरून। बरं झालं गेली, नुसती दिमाग खराब करते बाई जाई पाहिलं ताई, खेळताना दिसली की येते माझ्यापाशी म्हणाले, लय जाई कुठे पण आहे ना भरून। हो ना तर स्वतःला काम करायचा कटा येत असेल तर नाही करायची, मला काय म्हणाले आता कर म्हणून, मला नाही येत बाई, मला आधीच कटा येते काम करायचा। चल बाई खेळतो मी मस्त, आता दिमाग खराब केला बाई आता ना तर। एक दोन तीन।